नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या आनंददायी उपक्रमाअंतर्गत आमच्याही विद्यालयात शनिवार हा आनंददायी घेण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळता खेळता शिकता येतं आणि शिकता शिकताही आनंद घेता येतो, हे आपल्याला साध्य होते. चला तर मग आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी साजरा केलेला आनंददायी शनिवार. यातील एक विशेष, आपण समोर एक गेम बघत आहोत. यात माझ्या मामाचे पत्र हरवलं ही संकल्पना फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. परंतु आमच्या विद्यालयातील श्री वाक्षे सर यांनी विद्यार्थ्यांना तुम्हाला काय बनायचे आहे म्हणजे आपले आवडते कॅरेक्टर घेऊन त्या कॅरेक्टरचे पत्र हरवले असं दाखवायचं आहे आणि उत्तमरित्या हा खेळ त्यांनी घेतलेला आहे. चला तर मग पाहूयात.
पळ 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 पळ. हा, तुला कोण कोण व्हायचं मोठं झाल्यावर? हा, टीचर. हा हा, चला, टीचरचं पत्र. हा, त्यांच्या घेऊन पाहिजे वाटतं. हा, तुला कोण व्हायचं मोठं झाल्यावर? हा, पोलीस. हा, येस. बर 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 बर. ओके. हा, तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? डॉक्टर. हा, धर धर धर. अगं, पत्र कुठे? पत्र. बर, चला बाळा, तुला काय व्हायचंय मोठं झाल्यावर? वकील. हा, बर, तुला मोठं झालं काय व्हायचंय? डॉक्टर. डॉक्टराचं पत्र. हा, जाऊ दे. चला, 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 चला. ओके. शिंगार, तुला काय व्हायचंय? हा, तो अरे पण काय व्हायचं सांगू शकतो ना? हा, सांग.
वडिलांचं पत्र हरवलं.
यानंतर श्रीमती हांडे मॅडम यांनी उत्कृष्ट असा गेम घेतला. शोल्डर, हेड, नी आणि टोज आणि यानंतर समोर असलेली बॉटल उचलणे हा उत्कृष्ट असा गेम आनंददायी स्वरूपात घेतला.
दोन जरा जवळ करा, दोन जवळ करा, दोन जवळ करा. थांबा, हात एक हात वाजवा, वाजवा. हा, एक, थांबा, थांबा. ओके, दोन जवळ गेला. त्या सगळ्यांचा पिंजरा आहे बाळा, पिंजरा. ओके, आपण आता गेम खेळतोय वाघ आणि शेळी. ओके, आतमध्ये कोण आहे? शेळी. बाहेर कोण आहे? वाघ. समजा मी वाघ आहे बाहेर आणि समजा हाय ही शेळी आहे. ओके, आता मला धरायचं आहे तर मी आत यायचा प्रयत्न करणार. ओके, हा, पण मी आत मला आत येऊ द्यायचं आणि शेळी समजा मी आत आलो, समजा मी आत आलो त्या शेळीला, पण मला बाहेर जाऊ द्यायचं नाही शेळीकडे. ओके, समजलं सगळ्यांना? ठीक आहे. आपल्याला वाघाला आत येऊ द्यायचं. ओके, शेळी शेळी घाबरून राहा, वाघाला आत येऊ द्यायचं. ओके, स्टार्ट करा. वन टू थ्री स्टार्ट. वाघाला येऊ देऊ नका. बर, ऐका, आता वाघाने शेळीला पकडले, शेळी आउट. आता हा, आता कोण वाघ होणार? हा, याला वाघ. हा, हे वाघाला आत येऊ देऊ नका. हा, चला वाघ, हे असं जरा ऍक्टिंग कर की.
हा वाघ आहे, वाघ.
हा हा, चला. हे वाघाला धरा. हे ढकलायचं नाही, ढकलायचं नाही. एक, दोन, थ्री, स्टार्ट.
पहिला पिंजरा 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 पिंजरा. चला. हा हा वन टू स्टार्ट. ए बाहेर निघ. चलो बॉल
नको रे.
हा ए वाघा जरा फोर्स कर ना, फोर्स कर, फोर्स कर जरा. हा दाखव. हा चल चल चल. ए ए वाघ हरला, वाघ हरला, वाघ हरला. चला नेक्स्ट प्लीज.
तुम्ही गोट्या खेळणार आहात, पण कशा पद्धतीने खेळणार आहात ते सांग.
ना ती जर तिथून इथं येणार, मग ती गोटी काढलं तर मग ती आम्ही तिथं ठेवणार. मग मी कुणाला मारलं तर तो आउट होणार.
तुम्ही कुठे उभं उभे राहणार आहात तिथे का? अच्छा, इथे उभे राहणार आणि इथून तुम्ही या ठिकाणी जिथे गोट्या ठेवलेल्या आहेत तिथपर्यंत मारणार. ओके, हा चला मग स्टार्ट.
एक गोटी निकली ना, मार तू. ए, काय तेरी गोटी मार इसको, जिसको भी मार. ते बघ तिकडे आहे. मी याला मारून टाकतो. आणि ते तू खेळ.